नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी डॉक्टर चेतन CropXpert या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. साधारणतः शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रभर चर्चा असणारं पीक म्हणजे ढेमसं. तर या पिकावरती कुठकुठल्या किडींचा या ठिकाणी अटॅक होतोय, त्याच्यावरती नियंत्रण कसं मिळवायचं, तर याबाबतची संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. साधारणतः शेतकरी मित्रांनो, यापूर्वी आपण ढेमसे लागवडीबाबतची आणि त्याचबरोबर त्याचा बेसल डोस कसा वापरावा याबाबतचा एक व्हिडिओ आपण आपण आणलेला आहे. तर हा व्हिडिओ आपण आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे, तो व्हिडिओ नक्कीच पाहू शकताय. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी शेतकरी मित्रांनो, जर आपण CropXpert या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारची नवनवीन माहिती तुम्हाला पाहता येईल. चला तर शेतकरी मित्रांनो, आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण बघूयात की रसशोषक किडी ह्या पिकावरती येतात कधी आणि त्याचबरोबर याचं कारण काय आहे. तर शेतकरी मित्रांनो, ढेमसं पीक हे थोडंसं गोडसर पीक आहे, म्हणजे याच्यामध्ये थोडासा गोडवा आहे, त्यामुळे याच्यावरती तुम्हाला लागवडीपासून ते पूर्ण हार्वेस्टिंग होईपर्यंत याच्यावरती तुम्हाला रसशोषक किडींचा अटॅक हा दिसणारच आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, वातावरण ढगाळ असो किंवा क्लिअर वातावरण असो, ह्या वातावरणामध्ये देखील यावरती आपल्याला रसशोषक किडींचा अटॅक हा प्रामुख्याने पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, याचा अटॅक आपल्या पिकावरती होऊ नये म्हणून आपण काय काय काळजी घेतली पाहिजे ते आता आपण पाहूयात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, पिवळे आणि निळे चिकट सापळे. आता हे चिकट सापळे लावल्याने आपल्याला रसशोषक किडींवरती नियंत्रण मिळेल का? तर अजिबात नाही. परंतु शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेला रसशोषक किडींचा अटॅक आपल्या प्लॉटमध्ये सुरुवात होते तर हे अतिशय कमी प्रमाणामध्ये प्लॉटमध्ये सुरुवात झालेली असते. आता या अवस्थेमध्ये आपल्याला लवकरात लवकर समजून येत नाही की रसशोषक किडींचा अटॅक किती प्रमाणात आहे. आता हा जर अटॅक तीस ते चाळीस टक्क्यांपर्यंत जर गेला तर प्लॉटमध्ये आपल्याला पिवळसरपणा जाणवायला सुरुवात होते, त्यावेळेला आपल्याला कळतं की रसशोषक किडींचा अटॅक हा जास्त प्रमाणात झालेला आहे. तर हेच आपल्याला प्रमाण ओळखता यावं यासाठी आपण प्लॉटमध्ये पिवळे आणि निळे चिकट सापळे लावले पाहिजेत, जेणेकरून आपल्याला किडींचा अटॅक किती प्रमाणामध्ये आहे हे आपल्याला जाणून येईल आणि त्यानुसारच फास्ट आणि चांगल्या प्रकारे नियोजन करण्यासाठी कुठल्या केमिकलचा वापर करावा हे आपल्याला लवकरात लवकर समजून जाईल. तर आता हे चिकट सापळे लावायचे कसे आहेत ते आता आपण पाहूयात. साधारणतः शेतकरी मित्रांनो, एक एकरसाठी आपल्याला पिवळे दहा आणि निळे दहा चिकट सापळे लावायचे आहेत. आता हे सापळे लावताना आपल्याला एक काळजी घ्यायची शेतकरी मित्रांनो, प्लॉटच्या उंचीपासून साधारणतः एक ते दीड फुटावरती हे सापळे आपल्याला लावायचे आहेत. साधारणतः दोन चिकट सापळ्यांमधील अंतर हे आपल्याला पन्नास फूट ठेवायचं आहे आणि ज्यावेळेला आपण हे चिकट सापळे लावत आहोत तर एका लाईनमध्ये न लावता झिगझॅग पद्धतीने त्यानुसारच आपल्याला प्लॉटमध्ये हे चिकट सापळे लावायचे आहेत. जर झिगझॅग पद्धतीने पाहिलं तर साधारणतः तुम्ही एक पिवळा, एक निळा, त्याच्यानंतर परत एक पिवळा, त्यानंतर परत एक निळा ह्या पद्धतीने देखील लावू शकता, जेणेकरून रिझल्ट देखील तुम्हाला पाहता येतील. आणि प्रमाण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे रसशोषक किडींचं प्रमाण आहे हे आपल्याला सापळ्यांनुसार एक इंडिकेटर म्हणून त्या ठिकाणी मदत करेल. आता आपण शेतकरी मित्रांनो बघूयात की फवारणी कोणती करायची.
जर शेतकरी मित्रांनो आपल्याला जर प्लॉटमध्ये रसशोषक किडींचं नियंत्रण सुरुवातीला म्हणजे प्रिव्हेंटिव्ह अवस्थेमध्ये घ्यायचं असेल किंवा येऊ नये म्हणून जर घ्यायचं असेल तर आपण दहा हजार पी पी एमचं नीम ऑइल जे आहे हे साधारणतः दीड ते दोन मिली प्रति लिटर पाण्यानुसार आपण फवारणी आपल्या पिकावरती करू शकता. जर शेतकरी मित्रांनो आपल्या पिकामध्ये पाच ते दहा टक्के प्रमाण आपल्याला त्या ठिकाणी रसशोषक किडींचं जर दिसत असेल तर त्या ठिकाणी आपण अरेवा नावाने मार्केटमध्ये प्रोडक्ट आहे ज्यामध्ये थायोमिथॉक्झाम हा घटक येतो, तर हे आपण अर्धा ग्राम प्रति लिटर पाण्यानुसार फवारणीसाठी वापरू शकता. किंवा जर आपल्याला अरेवा अवेलेबल होत नसेल तर आपण टाटा माणिक ज्यामध्ये ॲसेटामाप्रिड हा घटक येतो हे देखील आपण अर्धा ग्राम प्रति लिटर पाण्यानुसार फवारणीसाठी वापरू शकता. त्यानंतर शेतकरी मित्रांनो जर आपल्या प्लॉटमध्ये दहा ते वीस टक्क्यांपर्यंत रसशोषक किडींचा अटॅक असेल तर आपण या ठिकाणी ॲडमायर म्हणजेच यामध्ये घटक असणार आहे इमिडाक्लोप्रिड सत्तर टक्के, तर हे प्रमाण आपण अर्धा ग्राम प्रति लिटर पाण्यानुसार फवारणीसाठी वापरू शकता. साधारणतः शेतकरी मित्रांनो याचा जर कंपनीचा डोस पाहिला तर हा अतिशय कमी प्रमाणात आहे, पण प्रात्यक्षिक अनुभवानुसार आपण जर याचा अर्धा ग्राम प्रति लिटर पाण्यानुसार फवारणी केली तर उत्तम रिझल्ट तुम्हाला पाहायला मिळतील. त्यानंतर शेतकरी मित्रांनो जर आपल्या प्लॉटमध्ये वीस टक्क्याहून जास्त किंवा त्याहून अतिप्रमाणामध्ये जर रसशोषक किडींचा अटॅक आपल्या प्लॉटमध्ये दिसत असेल त्या ठिकाणी आपण उलाला जी की ज्यामध्ये फ्लोनिकामिड हा घटक आपल्याला पाहायला मिळेल हे आपण अर्धा ग्राम प्रति लिटर पाण्यानुसार फवारणीसाठी वापरू शकता. त्यानंतर शेतकरी मित्रांनो जर आपल्याला उलाला हे औषध उपलब्ध झालं नाही तर त्या ठिकाणी आपण टोकन ज्यामध्ये आपल्याला डायनेटोफेरॉन हा घटक पाहायला मिळेल याचं देखील प्रमाण आपण अर्धा ग्राम प्रति लिटर पाण्यानुसार फवारणीसाठी वापरू शकता. त्यानंतर शेतकरी मित्रांनो जर आपल्याला उलाला आणि टोकन हे औषध जर उपलब्ध झालं नाही तर त्या ठिकाणी आपण पेगासस ज्यामध्ये आपल्याला डायफेनथिरॉन हा घटक पाहायला मिळेल तर याचं प्रमाण आपण अर्धा ग्राम प्रति लिटर पाण्यानुसार फवारणीसाठी वापरू शकता. त्यानंतर शेतकरी मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे जर आपण फवारणी करत असाल या वरील जेवढे काही औषधं तुम्हाला मी सांगितलेली आहेत यापैकी जर आपण कुठल्याही एका औषधाची फवारणी केली तर त्याचा दोन वेळा किंवा त्याहून अधिक वेळा वापर करू नका, जेणेकरून आपला रिझल्ट हे चांगल्या प्रकारे मिळणार नाही आहेत. कुठल्याही एका कीटकनाशकाचा वापर आपण करू शकता, ती देखील आपल्या प्लॉटमध्ये प्रमाण किती टक्के दिसतंय त्यानुसार आपल्याला हे डोस निवडायचे आहेत. त्यानंतर शेतकरी मित्रांनो बघूयात काही महत्त्वाच्या टिप्स, ज्यामध्ये शेतकरी मित्रांनो आपण जर फवारणी करत असाल तर ही फवारणी शक्यतो सकाळी अकराच्या आधी किंवा संध्याकाळी चार नंतर आपल्याला फवारणी करायची आहे. कडक उन्हामध्ये फवारणी करणं आपल्याला पूर्णपणे टाळायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेला आपण फवारणी करत असेल तर हे चांगल्या पद्धतीने रिझल्ट मिळण्यासाठी आपल्याला त्यामध्ये स्टिकरचा नक्की वापर करायचा आहे. आता हे स्टिकर आपण अर्धा मिली प्रति लिटर पाण्यानुसार फवारणीसाठी वापरू शकता. त्यानंतर शेतकरी मित्रांनो जे काही औषधं तुम्हाला मी वरील सुचवलेले आहेत तर याचं जे काही प्रमाण तुम्हाला मी सांगितलेलं आहे त्याच प्रमाणामध्ये आपल्याला फवारणीसाठी वापरायचं आहे. जर आपण त्याहून अधिक प्रमाणामध्ये जर वापर केला तर पिकावरती आपल्याला नक्कीच झटका बसलेला दिसून जाईल. त्यासाठी आपल्याला योग्य प्रमाणातच फवारणी करायची आहे. तर शेतकरी मित्रांनो आजची माहिती जर आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो ढेमसं पीक असेल किंवा इतर कुठल्याही पिकाबद्दल आपल्याला काही जरी समस्या आली तरी आपल्या कमेंट बॉक्समध्ये नमूद करायला विसरू नका. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो CropXpert या यूट्यूब चॅनलवरती जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. त्याचबरोबर आपल्यासारख्या आणखीन शेतकरी बांधवांना ही माहिती पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर नक्की करा. तोपर्यंत धन्यवाद शेतकरी मित्रांनो, भेटूयात आपल्या पुढील व्हिडिओमध्ये.